महाराजे यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिन सोहळ्यासाठी आज महाराजे यशवंतराव होळकर यांच्या विचारांचे अनुयायी माजी आमदार आदरणीय प्रकाशअण्णा शेंडगे, त्याचबरोबर आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते माननीय श्री गणेशदादा हक्के देखील या ठिकाणी वाफगावला आलेले आहेत. राज्याभिषेक दिन सोहळ्यापासून समाजाने, या महाराष्ट्राने आणि देशाने काय प्रेरणा घेतली पाहिजे, महाराजा यशवंतराव होळकर यांच्या इतिहासापासून आपण कोणता बोध घेतला पाहिजे, या विषयावरती या दोन्ही नेत्यांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया ऐकणार आहोत. सर्वप्रथम मी माननीय श्री गणेशदादा हक्के यांची प्रतिक्रिया या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतो. दादा, आपण आज महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिन सोहळ्यासाठी या ठिकाणी वाफगावला आलात वाफगावला आलात महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिन सोहळ्यापासून समाजानं, या महाराष्ट्रानं, या देशानं कोणती प्रेरणा घेतली पाहिजे? कारण कधी नव्हे इतक्या मोठ्या प्रमाणावरती महाराजा यशवंतराव होळकर यांच्या विचारांची गरज या देशाला निर्माण झाली आहे.
आद्य स्वातंत्र्यवीर, खऱ्या अर्थानं ब्रिटिशांच्या विरोधामध्ये अठरा लढाया लढून तो जिंकणारा हा खरं म्हणजे विश्वातला एकमेव अशा पद्धतीचा राष्ट्रपुरुष, क्रांतिकारी पुरुष अशा पद्धतीची लौकिक माननीय यशवंतराव होळकरांचा आहे.
बोला.
आणि दुर्दैवानं या देशामध्ये अशा या पराक्रमी वीराचा इतिहास ज्या पद्धतीनं लिहिला गेला पाहिजे तो लिहिला गेलेला नाही. अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातून वेगवेगळ्या क्षेत्रातून इतिहास संशोधक आणि समाजातले काही तरुण या महाराजांच्या इतिहासाची एक उजळणी करतायत, नव्हे तर त्याचा एक संशोधन संशोधन करतायत.
प्रेम बघा उद्या दादा,
आणि या संशोधनामधून इतकं प्रचंड अशा पद्धतीचं घबाड खऱ्या अर्थानं त्या आमच्या इतिहासाचं हाती लागतंय आणि खऱ्या अर्थानं लोकांना आज इतिहास कळायला लागलाय. नाहीतर यशवंतराव जनार्दन यशवंतराव होळकरांसारखा अत्यंत पराक्रमी असा पुरुष या देशामध्ये झाला नाही. आणि त्याची विचारधारा जी होती म्हणजे महाराजांची सोबत सोबत सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची होती, त्याच्यापेक्षाही केवळ आपलं सुभा, आपलं राज्य एवढंच नाही तर राष्ट्राच्या बद्दलची जी भावना, राष्ट्रप्रेम, मातृभूमीबद्दलचं प्रेम हे एक आगळे वेगळे वैशिष्ट्य यशवंतराव महाराजांच्या संदर्भातलं होतं.
सर्वांना सोबत घेऊन जाणे,
आणि खऱ्या अर्थानं म्हणजे त्यांचं हे जन्मस्थान हा हे ठिकाण इतक्या पद्धतीचं म्हणजे चांगलं इतकं असं ज्याला काही कारण ज्याच्याकडून लोकांनी प्रेरणा घ्यावी आणि खऱ्या अर्थानं या देशाचा इतिहास हा जाज्वल्य अशा स्वरूपाचा पराक्रमाचा इतिहास या स्मारकातून लोकांच्या पर्यंत पोहोचावा या उद्देशानं या स्मारकाचं जे काही जीर्णोद्धार किंवा पुनरुज्जीवन केलं जातंय ते अत्यंत कौतुकास्पद आहे. यामध्ये भूषणराजे होळकर यांनी पुढाकार घेतला. अनेक गोष्टी अशा आहेत की होळकरांच्या देशभरामध्ये अशी खूप स्मारक आहेत ज्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी असतील, मल्हारराव होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील यांच्याशी संबंधित अनेक ठिकाणं आहेत की अनेक अशा पद्धतीची दुर्लक्षित अशा स्वरूपाची ठिकाणं आहेत. म्हणजे केंद्रातल्या पुरातत्व विभागानं आणि राज्यातल्याही पुरातत्व विभागानं याकडं लक्ष देऊन या सगळ्या ऐतिहासिक वारसा पुढे जतन करण्यासाठी त्याचं जतन होण्याची आवश्यकता आहे. आणि त्या दृष्टीनं मला असं वाटतं एक वाटचाल सुरू झालेली आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये
अति अतिशय अतिशय चांगली गोष्ट आहे दादा. अखंड राष्ट्र, या अखंड राष्ट्रीयत्वाची संकल्पना या देशामध्ये सर्वात पहिल्यांदा महाराजा यशवंतराव होळकर यांनी मांडली. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा त्यांनी पाया रचला. आधुनिक भारतीय सैन्य दलाचे देखील ते जनक आहेत. अशा परिस्थितीमध्ये महाराजा यशवंतराव होळकर यांचे विचार आज देशासाठी कसे प्रासंगिक आहेत?
मी सांगितलं नाही, खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर खऱ्या अर्थानं मी तर म्हणतो की त्यांच्या वारस कल्याणकारी राज्याच्या ह्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहेत. आणि पराक्रमाच्या बाबतीत, शौर्याच्या बाबतीत जर विचार केला तर खऱ्या अर्थानं छत्रपतींचे जर वंशज कोण असतील तर यशवंतराव म्हणजे होळकर, महाराजा यशवंतराव होळकर हे आहेत. कारण त्यांना जे अपेक्षित असलेलं जे काही राज्य आणि जी काही एकूण संपूर्ण सर्वच क्षेत्रात युद्धनीती असेल, या देशातल्या कल्याणाच्या संदर्भातला विचार असेल, हा विचार महाराजांचा पुढे नेण्याचं काम राजे यशवंतराव होळकरांनी केलेलं आहे. आणि तोच विचार आजच्या या प्राप्त परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीची समाज रचना, व्यवस्था किंवा देशात आणि राज्यात आपल्याला आज दिसते आहे, त्यासाठी राजे यशवंतराव होळकरांच्या विचारांची आज आवश्यकता आहे. तोच विचार खऱ्या अर्थानं देशाला पुढे घेऊन जाऊ शकेल. विश्वामध्ये देश बलाढ्य किंवा खऱ्या अर्थानं शान आणि मान देशाचे जर उंचवायचे असेल तर यशवंतराव होळकरांचाच विचार तुम्हाला घ्यावा लागेल. त्यांच्या विचारानेच हा देशाची प्रगती होईल आणि देश पुढे जाईल.
देशाची उन्नती आणि प्रगती महाराजा यशवंतराव होळकर यांच्याच विचारामध्ये दडलेली आहे असं गणेशदादा हाके यांनी सांगितलेलं आहे. अर्थातच तुम्हा सर्वांना गणेशदादा हाके यांच्याकडून आणखीन एक महत्वाच्या विषयावरती प्रतिक्रिया ऐकायची आहे, ती म्हणजे धनगर आरक्षणासंदर्भातली. आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या समाज बांधवांना प्रश्न पडलाय की प्रकाशअण्णा शेंडे, गणेशदादा हाके एवढे बलाढ्य नेते आज महाराजा यशवंतराव होळकर यांच्या अं, ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला त्या राजवाड्यातून या संदर्भातली कोणती घोषणा करतात किंवा त्यांच्या राज्याभिषेक दिन सोहळ्याच्या अंगानं बोलत असताना ते या विषयावरती काय बोलतात का, त्या अनुषंगानेच मी दादांना प्रश्न विचारतो. दादा, आपण निवडणुका देखील लढलात या मुद्द्यावरती, तुम्ही सातत्यानं धनगर एस टी आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो लावून धरलेला आहे. सरकार सत्तेवरती आलेला आहे, मुख्यमंत्री आले, कॅबिनेट मंत्री जे आहे त्याचा विस्तार या ठिकाणी झालेला आहे, जम्बो मंत्रिमंडळ तयार झालेलं आहे. आता आपला जो प्रश्न आहे, मूळ प्रश्न, तो कधी मार्गी लागणार आणि या सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
बघा, मी धनगर आरक्षणाचा जो हा विषय आहे हा कुठल्याही नियमाचा कायद्याचा हा विषय नाही आहे, हा राजकीय इच्छाशक्तीचा विषय आहे. खऱ्या अर्थानं आम्हाला वेगळ्या पद्धतीचा जे काय आज वेगवेगळे सरकार कुठल्या समित्या नेमतं, कुठल्या कुठल्या वेगळ्या कमिट्या नेमतं आणि ज्या पद्धतीचं टाइमपास करण्याचा जो का काम चालू आहे ते अत्यंत खरं म्हणजे धनगरांची दिशाभूल करण्यासारखं आहे. खऱ्या अर्थानं अशा पद्धतीच्या कुठल्याही समित्या कमिट्या नेमण्याची आवश्यकता नाही. इतर राज्यात कशा पद्धतीचं आरक्षण आहे त्याचा आणि आमचा संबंध नाही आहे. आम्हाला घटनेने दिलेलं आरक्षण आहे ते फक्त आम्हाला त्याची अंमलबजावणी करण्याचा आमचा विषय आहे. पण केवळ आम्हाला वेगळ्या पद्धतीने जाणीवपूर्वक कुठेतरी दिशाभूल करत दुसरीकडे लक्ष वेधून आम्हाला डायव्हर्ट करण्याचा जो काही प्रयत्न केला जातो तो अत्यंत मला असं वाटतं की ही धनगर समाजाची दिशाभूल आहे. आणि मी तुम्हाला पुन्हा सांगितलं की की जर खऱ्याच अर्थानं या कुठल्याही म्हणजे जो कुणाचंही सरकार असो केंद्रात राज्यामध्ये त्यांची जर इच्छा असेल तर एका दिवसामध्ये धनगरांना आरक्षण मिळू शकतं. त्याला कोर्ट कचेऱ्या कमिट्या याची आवश्यकता नाही आहे. फक्त त्या लोकांची इच्छाशक्ती असली पाहिजे, राजकीय इच्छाशक्ती जर असेल तर धनगरांचं आरक्षण एका दिवसात मिळू शकतं. पण आजची परिस्थिती पाहता अशी कुठल्याही राजकीय पक्षाची नेत्यांची ही धनगरांना आरक्षण द्यावं अशी इच्छा दिसत नाही.
काय करावं लागेल? पुन्हा आपल्याला रस्त्यावरती उतरावं लागेल, काय करावं लागेल?
पुन्हा पुन्हा मी तेच सांगितलं तुम्हाला, अशा स्वरूपाचे जेव्हा राजकीय इच्छाशक्तीचे प्रश्न असतात तेव्हा राजकीय इच्छा इच्छाशक्ती तुम्हाला ताकद बळ संघ संघटित होऊन एकत्रितपणे तुमची ताकद तुम्हाला दाखवावी लागते. आपण अनेक महाराष्ट्रातल्या चळवळी आंदोलनं बघितलेली आहेत. ज्या ज्या वेळेला सबंध एखादा समाज असेल, एखादी व्यवस्था असेल, जेव्हा एकत्रित येते तेव्हाच सरकार नमतं आणि नमून त्या लोकांची जी इच्छा आहे ती पूर्ण करत असतं. आपल्याला सुद्धा माझी सगळ्या धनगर समाजाला विनंती आहे की खरंच जर आपल्याला प्रामाणिकपणे आरक्षण हवं असं वाटत असेल तर तुम्ही सुद्धा नुसतं आरक्षण हवंय, आरक्षण दिलं पाहिजे, सरकारनं दिलं पाहिजे तेवढं म्हणून तुम्हाला थांबणार नाही, तर तुम्ही रस्त्यावर येऊन जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही अशा पद्धतीचा संकल्प केला पाहिजे. कारण म्हणजे आज ज्या महाराजांनी अठरा लढाया लढल्या आणि त्या अठराच्या अठरा जिंकल्या अशा पराक्रमी पुरुषांच्या राज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं मी साऱ्या धनगर समाजाला एवढीच विनंती करतो की तुम्हाला आरक्षण पाहिजे असेल तर तुम्हाला काही गोष्टी द्याव्या लागतील, ते तुम्हाला रस्त्यावर उतरून सरकारच्या नाकात दम आणावा लागेल तरच तुम्हाला आरक्षण मिळू शकेल. सगळ्याच राजकीय पक्षाला तुम्हाला वेठीस धरावं लागेल तर आरक्षण तुम्हाला मिळू शकेल. अन्यथा असंच पाच दहा वर्ष मागची गेली अशी पुढची पन्नास वर्ष जातील आणि धनगर ह्या आरक्षणाविनाच राहील.
गणेशदादा हक्केंनी सांगितलेलं आहे की तुम्हाला रस्त्यावरती उतरून पुन्हा आंदोलन करावं लागेल आणि सरकारच्या नाकामध्ये तुम्हाला दम आणावं लागेल. आपल्या सर्वांना माहिती आहे की गणेशदादांना सरकारचा दांडगा अनुभव आहे, मुख्यमंत्र्यांचा अनुभव आहे, कॅबिनेटचा अनुभव आहे आणि त्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे. परिणामी गणेशदादा जे सांगतात ते आपण लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आज आपण संकल्प केला पाहिजे की जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही, आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी होणार नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आता खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ज्यांनी पाठपुरावा केला आणि शिंदे साहेबांच्या पाठीमागे लागून त्यांनी त्यांच्यावरती दबाव वाढवला, ते आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे या ठिकाणी आहेत. पंढरपूरमध्ये आरक्षण आंदोलन सुरू होतं, पण सरकारबरोबर उठाबशा करण्याचं काम आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे या ठिकाणी मुंबईमध्ये करत होते. सर्व सर्वच्या सर्व बैठकांना आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे त्या ठिकाणी मुंबईमध्ये उपस्थित होते. मुख्यमंत्री असतील किंवा संबंधित विभागाचे अधिकारी असतील, त्या सर्वांच्या बरोबर आदरणीय प्रकाश अण्णा त्या ठिकाणी बैठका करत होते आणि एक निर्णय घेण्याची वेळ आला आली तोपर्यंत त्या ठिकाणी आचारसंहिता लागली. परिणामी तो विषय जो आहे तो तसाच भिजत पडलेला आहे. प्रकाश अण्णा आता या विषयावरती काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे, ते देखील मला माहिती आहे. त्यामुळे अण्णांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी आज घेणार आहोत. अण्णा.